संवाद मुक्तपणे व्यक्त व्हा या कार्यक्रमाने तरुणांना नक्की प्रेरणा मिळेल. आपल्यावर विश्वास ठेवून सातत्यपूर्ण अभ्यास, प्रयत्न, आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून लक्ष्य साध्य करावे असे आवाहन महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी केले आहे. तर स्वयंशिस्त, चांगले संस्कार आणि समाजाप्रती, देशाप्रती आदर आणि निष्ठा महत्त्वाची आहे. अपयशाने खचून न जाता प्रयत्न आणि सातत्याने यश मिळवण्याच्या जिद्दीने यश मिळवले पाहिजे असे आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले. मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमात हजारोंच्या संख्येनं युवक युवती या व्याख्यानमालेत उपस्थित होते. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर परमशेट्टी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक उपायुक्त स्मृती पाटील यांनी केले. यावेळी आयुक्त सत्यम गांधी यांनी व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफले. यावेळी प्रश्न उत्तरे सत्रात मान्यवरांनी तरुणांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊन समाधान केले. न्यू इंग्लिश स्कूल मिरज माजी विद्यार्थी समिती यांच्या नियोजनातून सदरची व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सांगली आणि मिरजमधील अकॅडमी देखील सहभाग यांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या डॉक्टर विनोद परमशेट्टी सरांनी कार्यक्रमाच्या उद्देशाविषयी सविस्तर माहिती दिली. प्रस्तावना सौ स्मृती पाटील यांनी केली. पाहुण्यांचे स्वागत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ज्ञानेश्वरी आणि तुळशीचे रोप देऊन केले. यावेळी आशादीप शाळेच्या मुख्याध्यापिका चड्डा मॅडम यांनी विशेष सत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी आशादीप शाळेतील विशेष मुलांनी आणि न्यू इंग्लिश स्कूल मिरजच्या विद्यार्थ्यांनी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी तयार केलेल्या राख्या आणि पोस्टकार्ड प्रमुख पाहुण्यांना सुपूर्द केला. ही आगळीवेगळी संकल्पना उपस्थितांच्या मनाला भावून गेली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माजी विद्यार्थी संघटनेचे डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर संजय वावळ, मिलिंद अग्रवाल, बाबासाहेब आळतेकर, मंदार वसगडेकर, अंकुश कोळेकर, सतीश माने, प्रभात हेटकाळे, रमेश पाटील, विशाल पाटील, प्रकाश भंडारे, संदीप पितालिया, सुहास कोष्टी, महापालिकेचे डॉक्टर रवींद्र ताटे आणि पोपट चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले.
लक्षात ठेवा, तुम्हाला अभ्यास तर करायचेच आहे बुक्समध्ये, ठीक आहे, सहा तास सात तास जे काही करायचं ते तुम्ही करा, परंतु त्यांच्यासोबत तुम्ही दुसऱ्या ऍक्टिव्हिटीज करा. आणि दुसऱ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये काय आहे, कुठला तरी आता पुण्यात जर गेलं कोणी, मुंबईला गेलं, कुठल्या तरी कंपनीमध्ये इंटर्नशिप करा, कुठल्या तरी गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये तुम्ही इंटर्नशिप करा. मी जेव्हा तयारी तयारी म्हणजे जेव्हा मी कॉलेजला होतो, मी बरेच इंटर्नशिप्स केल्या. इंटर्नशिप्समध्ये काय की जर तुम्ही रिसर्च केलं की आता मी कॉलेजला आहे, ह्या कोर्स आहे, आम्ही कुठे कुठे इंटर्नशिप करू शकतो, पार्ट टाइम जॉब करू शकतो फ्री ऑफ कॉस्ट. काही तुम्ही याच्या मागे पडू नका की मला इंटर्नशिपमध्ये एवढे पैसे पाहिजे. एक्सपिरियन्स गेन करा. जोपर्यंत तुम्हाला एक्सपिरियन्स गेन होत नाही, आता तुम्ही किताब आप बुक पढ़ लोगे, किताबचे किडा सगळ्यांना माहित असेल काय काय आहे, किताबचे किडा नाही बनायचं तुम्हाला. अदर वर्ल्ड जे आहे तुमच्यासाठी त्याच्यासोबत पण इंटरॅक्ट करायचं. आणि त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये जाणार त्या त्यावेळी तुम्ही वेगळ्या वेगळ्या गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये, वेगळ्या वेगळ्या खाजगी एन जी ओजमध्ये इंटर्नशिप करा, जेणेकरून तुम्हाला कळणार की नेमकी देश दुनियामध्ये काय चाललं आहे, मला कसा इंटरॅक्ट करायचं आहे, ज्याला आपण इमोशनल इंटेलिजन्स म्हणतो की आपल्याला दुसऱ्यांसोबत कसा इंटरॅक्ट करायचा आहे, डिलिंग कसा करायचं आहे, आम्हाला काही डिसिजन घ्यावा लागेल पुढे जाऊन, तर ते डिसिजन कसा घ्यायचा आहे, ही सगळी गोष्टी आपल्याला हे सगळे आउटसाईड आउटवर्ड ऍक्टिव्हिटीज केल्यानंतरच कळणार आहे. आणि कुठल्या प्रकारचे स्किल्स लर्न करा. आता स्किल्स म्हणजे काय? माझ-, माझ्याकडे कॉलेजमध्ये कुठला सब्जेक्ट होता? Political science. आता पॉलिटिकल सायन्स हे फार ह्युमॅनिटीज आणि आर्ट्सचे सब्जेक्ट आहे, पण पॉलिटिकल सायन्स असताना मी कम्प्युटर सायन्सचे पण कोर्सेस केलं. कम्प्युटर सायन्सचे कोर्सेस का केलं? कारण मला काहीतरी स्किल्स लर्न करायचं होतं. कॉलेजमध्ये ह्युमॅनिटीजच्या स्टुडंटला अगर कोडिंग शिकवायचं आहे, कोडिंग शिकायचं आहे, ते तुम्हाला शिकलं पाहिजे. कुठला तरी तुम्हाला स्किल लर्न केला पाहिजे, जेणेकरून तुमचा जे वर्ल्ड व्ह्यू आहे, तुमच्या जे काय करायचे आहे त्याची कन्सेप्ट वगैरे क्लिअर होईल. त्याच्यानंतर मी जास्त वेळ घेणार नाही, कारण माझं, माझा जास्त इच्छा आहे की थोडा इंटरॅक्टिव्ह होईल. मी फक्त एकच, अ, अ, लाईन म्हणू इच्छितो की जी म्हणजे, अ, जे मला नेहमीच टीचर्स, प्रोफेसर्स वगैरे म्हणत होते की म्हणजे हिंदीचा एक शेर आहे की बेहतर से बेहतर की तलाश करो. तलाश म्हणजे, म्हणजे तुम्हाला शोधायचे आहे. बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो. म्हणजे जर तुम्हाला एम पी एस सी झाला, आता कमी वय आहे, तुम्ही यू पी एस सीचा प्रयत्न करा. जर तुम्हाला यू पी एस सी झाला, कमी रँक आला, तुम्ही जास्त रँकसाठी प्रयत्न करा. बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो, टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, टूट जाए पत्थर ऐसा शीशा तलाश करो. म्हणजे काय की तुम्हाला असा प्रयत्न केला पाहिजे की श-, म्हणजे पत्थर टूट जाए शीशा से, असं तुम्हाला व्यक्तित्व, असं तुमच्या एम, असं तुमचं लक्ष असलं पाहिजे. तर मी जास्त वेळ घेणार नाही आणि, अ, पुढच्या आता एस पी सर सर्वांना मार्गदर्शन करणारच आणि पुढे कुठल्याही प्रकारचा प्रश्न वगैरे आला तर ते पण आम्ही घेणार. धन्यवाद.
ती कल्पना बारावकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक, श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीमती स्मृती पाटील, उपायुक्त महानगरपालिका आणि न्यू इंग्लिश स्कूल, त्याचबरोबर परमशेट्टी चॅरि चॅरिटेबल ट्रस्टचे श्री विनोद परमशेट्टी सर, उपस्थित सर्व शाळा कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार मित्र, पालक, सांगली मिरजमधील सुजाण नागरिक, आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा जो सर आपला उद्देश होता, खरंच तो सार्थ होताना दिसतोय. ज्या संख्येनं आज सर्व इथं जमलेले आहेत, मला वाटतं की हॉल खचाखच भरलेला आहे. कुठेही बसायला तर जागा नाही, पण उभं राहायला मुश्किल जागा आता शिल्लक आहे. तर ही गर्दी बघून नक्कीच एक गोष्ट मात्र लक्षात येते की आजही सांगली जिल्ह्यामध्ये अशा विषयांवर ऐकणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण बघतो की गर्दी जमवावी लागते, लोकांना पाठीमागे लागून बोलावं लागतं की चला अमुक अमुक कार्यक्रम आहे किंवा काहीतरी प्रलोभन द्यावं लागतं, पण इथं कोणत्याही प्रलोभनाची गरज नाही. हे बघून खरंच खूप आनंद होतोय. जो विषय आजच्या या कार्यक्रमामध्ये मला देण्यात आलेला आहे, व्यक्तिमत्व विकास व स्वयंशिस्त, मला वाटतं की कदाचित खाकी वर्दी असल्यामुळेच शिस्तीचा विषय माझ्याकडे दिलेला आहे. तसं आयुक्त साहेबांनी बरंचसं डिसिप्लिन बाबत सांगितलंय. आणि जेव्हा आपण व्यक्तिमत्व विकास म्हणतो की एखाद्याचे व्यक्तिमत्व कसं असावं आणि त्याचा विकास करताना आपण काय काय गोष्टी साध्य केल्या पाहिजेत, मुळातच जे आपले आचार विचार, वर्तणूक, वागणूक या सर्व गोष्टी येतात त्या प्रगल्भ असाव्यात, परिपूर्ण असाव्यात, जेणेकरून आपली जी पर्सनॅलिटी आहे.